Kalyan Dombivli महापालिका हद्दीतील आंबिवली आणि टिटवाळा परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई असल्याने सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात मंगळवारी महापालिकेच्या माजी उपमहापौर आणि भाजपच्या नगर उप माजी नगरसेविका उपेक्षा शक्तिवान भोईर यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या अप्रभाग कार्यालयावर मोर्चा काढला. सुरळीत पाणीपुरवठा होत नसल्याने टिटवाळ्यातील सामान्य महिलांना पाण्यासाठी कष्ट करावा लागतोय. पाणी टंचाईबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढत अप्रभाग कार्यालयाला धडक दिली. या मोर्चामध्ये माजी उपमहापौर आणि नगरसेविका उपेक्षा भोईर यांनी स्वतः बैलगाडीवर बसून हातात हंडी कळशी घेऊन पालिका प्रशासनाचा विरोध केला. यावेळी त्यांनी बेजबाबदार अधिकाऱ्यांविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्ते तसेच सामान्य महिलांनी महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केला. या संदर्भात माध्यमांशी बोलताना उपेक्षा भोईर यांनी म्हटलं की केंद्रात आणि राज्यात जरी भाजपची सत्ता असली तरी महापालिकेत नगरसेवक नसल्याने अधिकाऱ्यांवर कोणाची धाक राहिलेली नाहीये. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला हा मोर्चा काढावा लागतोय.
मांडा टिटवाळ्याकरांसाठी आज आम्ही इथे मोर्चा आणलेला आहे. आपण बघाल तर गेले दोन वर्षापूर्वी पण आम्ही तीन ते चार हजार महिला भगिनींचा मोर्चा आलेला होता. आज देखील तुम्ही बघाल, आजच्या मोर्चात देखील प्रेग्नंट बाया आलेल्या आहेत, छोट्या छोट्या पोरांना सुट्टी काढून आलेल्या आहेत, कारण की पोरांच्या आंघोळी करायसाठी पाणी नाही, आंघोळ करण्यासाठी पाणी नाही. एवढी वाईट अवस्था आज आमच्या महागणपती तीर्थस्थळ असलेल्या आमच्या या पावनभूमीत होत आहे. का तर फक्त इथे अ ए प्रभागात जे उपअभियंता आहेत अनिरुद्ध सराफ म्हणून, यांचं कुठल्याही प्रकारचं नियोजन आजच्या या आमच्या या मांडा टिटवाळकरांच्यासाठीच नाहीये. गेली दोन वर्षापूर्वी काढलेला त्याच्यातून पाण्याच्या टाकीचं काम दोन वर्षापासून चालू आहे. मांडा ईस्ट वेस्टला जो रेल्वे गेट आहे त्याच्या खालून जी पिण्याच्या पाण्याची लाईनचं काम चालू केलेलं आहे, फाईल चालू आहे, डी आर एम ऑफिसला रेल्वेच्या मंजुऱ्या केलेल्या आहेत. त्याच्यासाठी स्वतः आम्ही फॉलोअप घेत आहे. सन्माननीय खासदार कपिलजी पाटील यांनी देखील आम्हाला या प्रकरणात खूप मदत केलेली होती आणि त्याच्यामुळे ती फाईल देखील मंजूर आहे. पाच सहा महिन्यापूर्वी आपण के डी एम सीच्या माध्यमातून सत्तर लाख रुपये देखील भरले होते, तरी देखील अजून देखील ते काम पूर्णत्वास आणत नाही. त्याच्यामुळे पाण्याचा जो गहन प्रश्न आहे तो अजून देखील सुटलेला नाही. राज्यात जरी भाजपाची सत्ता असेल, मी तुम्हाला खडसावून सांगते, केंद्रात जरी भाजपाची सत्ता असेल, परंतु kalyan Dombivli महानगरपालिका असू दे किंवा बऱ्याचशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू दे, या निवडणुका झालेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे जे नगरसेवकांचा जो दबाव पाहिजे ना या महानगरपालिकांवर, तो राहिलेला नाही आणि कुठेतरी अंकुश आणि नाईलाजास्तव आम्हाला हा मोर्चा काढायला लागत आहे.